हवामान खात्यानं पुढील चोवीस तासांसाठी राज्यातील जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. त्याचबरोबर vidharbhaतील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील घाट भागांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या काळात जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्याचं राज्य आपत्कालीन ऑपरेशन सेंटरनं म्हटलं आहे. हवामान खात्यानं सतरा ते एकवीस तारखेदरम्यान मुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे आणि नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच मुसळधार पावसाचा इशाऱ्यामुळे भूस्खलनाच्या बाबतीत आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यासाठी जिल्हा प्रशासनाला कळवण्यात आलंय. दरम्यान समुद्र खवळलेला असण्याची आणि ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता असल्यानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती राज्य आपत्कालीन कार्य केंद्रानं दिली आहे. मध्य भारतात कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यानं vidharbhaत हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सखल भागात भूस्खलन आणि पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.